नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तिमार्गामध्ये मोठा गैरसमज आपल्याला खूप वेळा होतो की आपण स्वामींकडे गेलो, आपण त्यांचे नाम घेतले, आपणच त्यांना शरण आलो. पण सत्य त्याहूनही सूक्ष्म आणि अद्भुत आहे. आपण स्वामींना निवडत नाही, तर तेच आपल्याला निवडतात. आपल्याला वाटते की आपण स्वामींना शोधले, त्यांचे नाम घेतले, त्यांची मूर्ती आणली, पण खरे बघितले तर ही सगळी सुरुवात तेच आपल्या जीवनामध्ये येऊन करत असतात. स्वामी कोणालाच नाकारत नाहीत, पण कधी, कुठल्या क्षणी, कोणाच्या हृदयामध्ये ते प्रकट होतील हे आपल्या बुद्धीला उमगण्यासारखे नसते. हे एक दैवी रहस्य आहे. स्वामी कोणाच्या हृदयामध्ये जागा करतील, कोणाचे मन आपल्या चरणांशी जोडतील हे ठरवायचे काम आपले नाही, तर ते स्वामींच्या कृपेच्या वेळेनुसार घडते. काही वेळेला वाटते मी काहीच केले नाही तरीही स्वामींची कृपा झाली, आणि कधी वाटते की एवढे करूनही काहीच मिळाले नाही. स्वामींच्या निवडीचे हेच गूढ रहस्य आज आपण समजून घेणार आहोत. हे सांगायला मी काही फार मोठी जाणकार नाही, पण काही गोष्टी अनुभवल्या, ऐकल्या आणि समजल्या. स्वामींची कृपा ही कशी आणि कोणावर होते आणि आपण त्यासाठी पात्र आहोत का, किंवा त्यांच्या कृपेसाठी आपण कसे पात्र होऊ शकतो, हे सगळे समजून घेण्याचा एक छोटा साधा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करत आहे. सेवेच्या संख्येचा डोंगर स्वामींना कधीच मोहित करू शकत नाही. तुम्ही छोटी पण मनापासून केलेली सेवा स्वामींना अत्यंत प्रिय आहे. मग स्वामींची कृपा कशावर अवलंबून असते आणि स्वामी भक्तांची निवड कशी करतात याचेच उत्तर शोधण्याचा हा प्रयत्न आहे. स्वामींबरोबरचे खरे आध्यात्मिक संबंध. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर स्वामींसोबतचे नाते हे केवळ आपल्या इच्छेवर अवलंबून नसते, तर ते नाते आपल्या कर्मानुसार, संस्कारांनुसार आणि स्वामींच्या कृपेनुसार घडते. आपण म्हणतो की मी स्वामींचे नाम घेतले, मी स्वामींना स्वीकारले, पण वास्तव असे आहे की स्वामी कुणालाही सहजासहजी आपल्याकडे येऊ देत नाहीत. ते योग्य क्षणी योग्य भावनेने भरलेल्या भक्तालाच ओळखतात. हजारो लोक स्वामींविषयी ऐकतात, त्यांच्या मंदिरामध्ये जातात, पण सर्वांच्या हृदयामध्ये ते उतरतातच असे नाही. कारण स्वामी स्वतः ठरवतात की कोण त्यांच्या कृपेस पात्र आहे, कोणामध्ये स्वामींची ती हाक ऐकण्याची क्षमता आहे, कोणाचे अंतरंग स्वामींच्या कृपेला ओढून घेईल. इथे स्वामी कोणाला नाकारतात असे म्हणणे नाही, पण स्वामींची लीला किती सूक्ष्म, अदृश्य आणि अनंत मार्गाने कार्य करत असते हे अधोरेखित करते. स्वामींची कृपा ठराविक वेळेला, योग्य क्षणी, योग्य भावनेनुसार प्रकट होते. आपण कितीही प्रयत्न केला तरी तो फळतो केवळ स्वामींच्या संमतीने आणि त्यांच्या कृपेने. ते आपल्याला त्या क्षणी जवळ घेतात जेव्हा आपले मन खरंच तयार झालेले असते, आपला अहंकार गळून गेलेला असतो आणि आपले मन पूर्ण शरण गेलेले असते. असे म्हणतात की स्वामींचे नाव घ्यायलाही पूर्वजन्माची पुण्याई लागते, त्यामुळे त्यांच्या दरबारात यायलाही संधी मिळत नाही. ते कोणाला कधी जवळ घ्यायचे, कोणाला सेवा द्यायची, कोणाला अंतर्मुख करायचे हे सगळे ते स्वतः ठरवतात.
स्वामी एखाद्या व्यक्तीचे अंतःकरण पाहतात. त्या व्यक्तीचा शुद्ध हेतू, त्याचे निस्सीम प्रेम, त्याचा शरणभाव हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असते. स्वामी एखाद्या व्यक्तीची निवड का करतात हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. यामागे काही शक्यता असू शकतात, जसे की पूर्वजन्माचे काही कर्मसंबंध किंवा त्या व्यक्तीमध्ये असलेली विशिष्ट क्षमता किंवा या जन्मी त्या व्यक्तीकडून काही कार्य स्वामींना घडवून घ्यायचे आहे. स्वामी हे भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही जाणतात, म्हणूनच ते योग्य वेळेला योग्य व्यक्तीची निवड करतात. स्वामींच्या निवडीची लक्षणे काय असू शकतात? अंतःकरणामध्ये शुद्धता. बाहेरून कितीही चुका झाल्या असल्या तरीही मनामध्ये अहंकार नसतो, खोटेपणा नसतो आणि खरे समाधान शोधण्याची तळमळ असते. स्वामी कृपा अशा शुद्ध अंतःकरणावर लवकर होते. संपूर्ण शरणागत भाव, माझे काहीच नाही, तुम्ही सर्वस्व आहात स्वामी. जेव्हा अशा भावाने एखादी व्यक्ती स्वामींना शरण जाते तेव्हा तिचा योगक्षेम स्वामी स्वतः पाहतात. स्वामींविषयी अनामिक ओढ. स्वामींबद्दल काहीही माहिती नसतानाही त्यांच्याकडे एक जबरदस्त ओढ वाटते. त्यांचे नाव जपावेसे वाटते, त्यांच्या चरणी शांतता मिळते. ही ओढ म्हणजे त्यांच्या निवडीचे सुरुवातीचे लक्षण असू शकते. आयुष्यामध्ये अनपेक्षित वळणे. कधी अडचणीमध्ये, संकटात किंवा जीवनात एका निर्णायक क्षणी स्वामींच्या कृपेने मार्ग निघतो, एखादा योग जुळून येतो किंवा जीवनाचा दृष्टिकोनच बदलतो. ही कृपा अचानक दिसून येते, ही त्यांच्या निवडीची खूण असते. स्वामींच्या नामामध्ये मन सहज रमू लागते. इतर गोष्टी कंटाळवाण्या वाटू शकतात, पण नाम जपताना मन शांत होते, स्थिर राहते. हे मनाचे झुकणे म्हणजे स्वामींनी निवड केल्याचे संकेत असतात. आत्मिक समाधान आणि धैर्य वाढते. फार मोठ्या संकटातही आतून एक आधार वाटत राहतो, एक विश्वास निर्माण होतो की स्वामी माझ्याबरोबर आहेत. जरी परिस्थिती कठीण असेल तरीही मन शांत राहू लागते. ही लक्षणे म्हणजे स्वामींच्या निवडीचे संकेत आहेत. स्वामींच्या कृपेचे गणित आपल्या बुद्धीला कधीच उमगणार नाही. जेव्हा स्वामी एखाद्या व्यक्तीला निवडतात तेव्हा त्याच्या जीवनामध्ये हळूहळू मोठे बदल घडू लागतात. अशा व्यक्तीला त्याच्या चुकांची जाणीव होते, स्वभाव बदलतो, राग कमी होतो, अहंकार नष्ट होतो, मनात समाधान येते. काही वेळेला अडचणी वाढतात, पण अशा व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये एक विश्वास जागृत असतो की स्वामी सोबत आहेत. जर स्वामींनी आपली निवड केली असेल तर अहंकार करू नका. याचा अभिमान न करता त्याबद्दल कृतज्ञ राहा. कारण अनेक वेळेला एखाद्या व्यक्तीला गर्व होऊ शकतो की स्वामी माझ्यावर कृपा करत आहेत, बाकीच्यांवर नाही. हे चुकीचे आहे, कारण स्वामी सगळ्यांवर प्रेम करतात, पण काहींना विशिष्ट कार्यासाठी निवडतात. स्वामींनी आपल्याला निवडले आहे हे समजल्यावर किंवा अनुभव आल्यानंतर आपले आयुष्य पूर्वीसारखे राहू शकत नाही.
अशा वेळेला कसे वागावे हे अत्यंत महत्त्वाचे ठरते. स्वामींनी जर आपली निवड केली तर मी त्यांच्या कृपेमुळे काहीतरी मिळवतो आहे अशी नम्रता ठेवावी. स्वामींनी निवडले म्हणजे आपण आता त्यांच्या मार्गावर चालणार आहोत, यासाठी नित्य नामस्मरणाची सवय लावावी. हळूहळू हेच नाम आपले मन, बुद्धी आणि वृत्ती शुद्ध करते. माझे वागणे स्वामींना शोभेल का? मी जे बोलतो, वागतो त्यातून नम्रता, प्रेम आणि संयम दिसतो का, असे रोजचे आत्मपरीक्षण ठेवावे. स्वामींच्या कृपेचे प्रदर्शन करू नका. स्वामींनी मला निवडले असे सांगत फिरणे म्हणजे आंतरिक घसरण ठरू शकते. याऐवजी शांत, स्थिर आणि संयमित राहावे. प्रत्येक क्षणामध्ये स्वामी कृपेविषयी कृतज्ञता ठेवावी. हे सगळे काही स्वामींच्या कृपेने आहे अशी भावना मनामध्ये ठेवावी. ही कृतज्ञता सतत ठेवली तर स्वामींचे संरक्षण, मार्गदर्शन आणि प्रेम आयुष्यभर मिळेल. इतरांना मदत करावी. सतत तक्रार करणे किंवा एखाद्यावर टीका करणे, निंदा करणे टाळावे. स्वामींच्या आज्ञेचे पालन करावे आणि त्यांची सेवा, उपासना, नामस्मरण यावर भर द्यावा. आता आपल्या जवळच्या लोकांमध्ये अनेक जण असेही असतील की जे अध्यात्माकडे नाहीत किंवा ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे पण योग जुळून येत नाही. आपण निवडले गेलो नाही हे एखाद्या व्यक्तीचे मत असू शकते, पण स्वामींची योजना वेगळी असते. ते आपली भावना, शुद्धता आणि सेवेतील सातत्य पाहतात. कोणीतरी लगेच निवडला जातो तर कोणाचा वेळ थोडा उशिरा येतो, पण तो येतो जर त्याचे मन प्रामाणिक असेल. स्वामी मला का निवडत नाहीत या विचाराने त्रास करून घेण्यापेक्षा माझ्या मनामध्ये अजून काय शुद्ध करायचे बाकी आहे, मी अजून कशी सुधारणा करू शकतो असा विचार करावा. जर आपल्याला असे वाटत असेल की स्वामींनी आपल्याला निवडले आहे तर आपले कार्य आहे, आपली जबाबदारी आहे की सतत स्वामीचरणी कृतज्ञ राहणे, स्वतःमध्ये सुधारणा करणे, स्वामींची शिकवण इतरांपर्यंत पोहोचवणे आणि स्वामींचे कार्य पुढे चालवणे. स्वामींनी आपल्याला निवडले म्हणजे आपण विशेष झालो नाही तर आपण जबाबदार झालो. आता आपले विचार, भावना या सर्व गोष्टी स्वामींना समर्पित असाव्यात. त्यांनी निवडले म्हणजे आता आपण स्वतःसाठी नाही तर स्वामींच्या कार्यासाठी जगायला सुरुवात केली पाहिजे. आपण स्वामींना निवडत नाही तर तेच आपल्याला निवडतात आणि ही निवड फक्त स्वामींच्या कृपेमुळेच होते. त्यामुळे जर आपण आज स्वामींपर्यंत पोहोचलो आहोत, त्यांचे नाव घेतो आहे, त्यांचे दर्शन, वाचन, नामस्मरण करतो आहे, तर ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे शक्य झालेले आहे. काही वेळेला स्वामींची कृपा ही भक्ताच्या जीवनातील चुकलेल्या वळणांमुळे किंवा अन्य कारणांमुळे वेळेत पोहोचते. काही वेळेला स्वामी त्या व्यक्तीला निवडतात कारण तिला स्वामींच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाची आवश्यकता असते. एखाद्या व्यक्तीच्या पूर्वीच्या जन्मातील कर्मांमुळे तो अशा स्तरावर पोहोचतो जिथे स्वामी त्याला निवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी एखाद्या भक्ताची निवड कशी करतात आणि का करतात आणि आपण स्वामींच्या निवडीसाठी पात्र होण्यासाठी काय केले पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.